नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. 14 ऑगस्ट 2024पासून NEET UG counselling प्रोसेसची सेंट्रल काउन्सिलिंग ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस सुरू होणार आहे. बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये आपल्यासमोर एक प्रश्न आपल्यासमोर येतो, तो म्हणजे एम्स असेल, जिपमर असेल किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये किंवा AFMC आणि BHU आणि AMU असे हाय मेरिटचे सगळे काउन्सिलिंगचे 100% म्हणजे 100% एम्सचे 20 कॉलेजेस, जिपमरचे 2 कॉलेजेस, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्यामधून 100% संपूर्ण 376 कॉलेज भारत देशामध्ये गव्हर्नमेंटचे MBBS आहेत आणि जे BDSचे 138 कॉलेजेस आहेत, या सर्व कॉलेजेसचा जे कॉलेजेस आहेत याचा 15% ऑल इंडिया कोटा याच्यामध्ये आपली प्रोसेस सुरू होणार आहे. या प्रोसेसमध्ये आपल्या किती स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्यांनी कॅटेगरी वाईज याच्यामध्ये अप्लाय करायला पाहिजे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. खूप वेळा काय होतं की मला महाराष्ट्रामध्ये एवढ्या रँकला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज मिळणार नाही, तर मग ऑल इंडिया कोट्यामध्ये मला मिळेल का, असा प्रश्न खूप वेळा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये प्रश्न येतो. बऱ्याच वेळा महाराष्ट्र हे क्लोज्ड स्टेट आहे. या क्लोज्ड स्टेटमध्ये प्रायव्हेट कॉलेज जे आहेत त्याच्यामध्ये 15% NRI quota जेव्हा इन्स्टिट्यूशन कोटा आहे आणि 85% मेरिट कोटा आहे. त्याच पद्धतीनं इतर राज्यामध्ये जे काही ओपन स्टेट्स आहेत त्याच्यामध्ये 50% गव्हर्नमेंटमध्ये मेरिटनुसार भरतात आणि राहिलेल्या 50%मध्ये वेगवेगळे ओपन स्टेट्स कोटा आपल्यासाठी उपलब्ध असतो. त्यामुळे आपण इतर राज्यामध्ये जो जात असतो ते प्रायव्हेट ऑल इंडिया कोट्यामधून जात नाही, तर ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंगमधून जात असतो. म्हणजे कोणतंही भारत देशामधील ॲडमिशन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर वेगवेगळ्या 3 ॲडमिशन प्रोसेसमधूनच आपल्याला जावं लागतं. एक तर पहिली गोष्ट ऑल इंडिया कोटा, मग MBBS BDSचा MCCमधून चालणार असू द्या किंवा BMS BUMS BHMSचा all India quota AACCCच्या all India कोट्यामधून आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं डीम्ड कॉलेजमध्ये MBBS BMS BDSच्या किंवा BMS BUMS BHMSच्या किंवा 15% गव्हर्नमेंट कोट्यामध्ये AACCCमधून. हा झाला एक मार्ग. दुसरा जो मार्ग आहे तो म्हणजे महाराष्ट्र किंवा त्या त्या राज्याच्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधल्या ज्या काही गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या सीट्स असतात त्यामधून आपल्याला जाता येते, त्या डीम्ड भाग घेत नाहीत. आणि तिसरा जो टॉपिक आहे त्याला आपण ऑल इंडिया कोटा म्हणत नाही, तर त्याला ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग असं म्हणतो. ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून मात्र आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी इतर काही ओपन राज्य आहेत त्या राज्यामध्ये आपल्याला प्रोसेससाठी जाता येऊ शकतं. त्यामुळं पहिला खूप वेळा प्रश्न आपल्यासमोर असतो की मला महाराष्ट्रामधलं प्रायव्हेट कॉलेज मिळत नाही तर ऑल इंडियामध्ये मिळेल का? तर ते ऑल इंडियामध्ये मिळणार नाही, तुम्हाला ओपन स्टेट्समध्ये मिळू शकतं, जे आपल्या मेरिटपेक्षा थोडंसं कमी मेरिट असणाऱ्या राज्यामध्ये. मग ते राज्य कोणते आहेत? तर कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, आंध्र प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, बिहार आहे, त्याचबरोबर हरियाणा आहे. हे सगळे ओपन स्टेट्स आहेत. त्याचबरोबर पॉंडिचेरी, त्याचबरोबर एक दुसरं तामिळनाडू, हे सुद्धा राज्यामध्ये आपल्याला त्यांच्या प्रोसेसमध्ये जाऊन आपल्याला प्रोसेस म्हणजे आपल्याला ॲडमिशन मिळू शकतं प्रायव्हेट कॉलेजमध्ये. आता आपण हे जे ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग कुणी घ्यायला पाहिजे, किती स्कोअर असणाऱ्या, किती रँक असणाऱ्या, ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रोसेसमध्ये भाग घ्यायला पाहिजे, हा विषय मी आज या निमित्तानं मांडणार आहे. ऑल इंडिया कोट्यामध्ये दोन प्रकारच्या विद्यार्थ्यांनी भाग घ्यावा लागेल. एक तर हाय मेरिटचे, म्हणजे जवळपास 640 किंवा 30च्या वरती आहेत, ओपन, EWS आणि OBC. ज्या विद्यार्थ्यांचे 530पेक्षा वरती मार्क्स आहेत, SC आणि ST, म्हणजे या विद्यार्थ्यांनी आपल्याला ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला 2023चा जो कट ऑफ आहे त्याचा आपल्याला स्टडी करावा लागेल. आपण आता कॅटेगरी वाईज एम्स म्हणजे संपूर्ण भारत देशामधील 22 एम्समध्ये कुठल्या ना कुठल्या कॉलेजमध्ये आपल्या कॅटेगरीचा मिनिमम लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट कोणत्या किती मेरिटचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. एम्समध्ये ओपन कॅटेगरीसाठी गेल्या वर्षी 4377 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि 661 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं एम्स कॉलेज मिळालेलं होतं. आता आपण मार्क्सवरती जायचं नाही, तर 5000 किंवा 6500 किंवा 7000 एवढा रँक तुमचा ऑल इंडिया असेल तर तुम्ही एम्ससाठी काउन्सिलिंग करू शकता, असं माझं म्हणणं आहे. OBCचा गेल्या वर्षीचा 657 राऊंड 3चा कट ऑफ होता आणि 5254 एवढा होता. तर त्यासाठी सुद्धा 7000, 7 ते 9000पर्यंत आपला रँक असेल तर एम्सचं फॉर्म भरायला हरकत नाही. EWSसाठी 651 आणि ते 6549 एवढा एम्सचा कट ऑफ होता. SC कॅटेगरीचा 582 होता आणि 40,000 एवढा ऑल इंडिया रँक होता. ST कॅटेगरीचा मात्र 545 असून 67,906 लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा ऑल इंडिया रँक होता. आता एम्समध्ये ओपन कॅटेगरी आणि OBC category आणि EWS category या सर्व कॅटेगरीला दरम्यान 10,000च्या वरच्या रँक असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायला हरकत नाही.
SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 50,000पेक्षा जास्त, 50,000पेक्षा कमी रँक असेल तर तुम्ही SC कॅटेगरीचा विद्यार्थी मात्र त्याच्यामध्ये भाग एम्ससाठी घेऊ शकतो. ST कॅटेगरीचा विद्यार्थी मात्र 80,000 एवढा जरी ऑल इंडिया रँक असेल तरी एम्सच्या कॉलेजमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. आता जिपमरमध्ये पाहूया. जिपमर म्हणजे Jawaharlal Institute of Post Medical Education and Research. त्याचे कराईकाल आणि पॉंडिचेरी असे दोन कॉलेजेस आहेत. पॉंडिचेरीचं खूपच हाय मेरिट असतं, म्हणजे एम्सच्या एक नंबरच्या कॉलेजच्या 1-2 नंबरच्या कॉलेजच्या रेंजमध्ये, पण कराईकालचं मेरिट थोडंसं कमी असतं. 249 सीट्स आहेत. तर या ठिकाणी आपल्याला ओपन कॅटेगरीचा गेल्या वर्षी 2770 म्हणजे 670 एवढा मार्क्स होते आणि 2770 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला ओपन कॅटेगरीमध्ये 664 आणि 3912 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या OBCला आणि EWSला 655 मार्क्स आणि 5707 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं जिपमरचं कॉलेज म्हणजे कराईकाल मिळालेलं होतं. SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 598 मार्क्स होते आणि 29,840 एवढा ऑल इंडिया रँक होता. ST कॅटेगरीला 571 मार्क होते आणि 47,860 एवढा ऑल इंडिया रँक होता. तर जिपमरसाठी कुणी काउन्सिलिंग करायला पाहिजे? ज्या विद्यार्थ्यांचं 5,000पेक्षा किंवा 6,000पेक्षा कमी रँक आहे अशा विद्यार्थ्यांनी ओपन कॅटेगरीच्या, 7,000पेक्षा कमी रँक आहे त्यांनी OBC कॅटेगरीच्या आणि 8,000पेक्षा कमी रँक आहे त्याच्या EWS कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी कराईकालसाठी सुद्धा तुम्ही काउन्सिलिंग करू शकता. SC कॅटेगरीचा विद्यार्थी 40,000 किंवा 45,000 जरी किंवा 50,000च्या आत तुमचा ऑल इंडिया रँक असेल तर तुम्ही SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी जिपमरसाठी काउन्सिलिंगसाठी चॉईस फिलिंगसाठी काहीतरी ऑप्शन्स असू शकतो. ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 60,000पर्यंत ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना जिपमरमध्ये ट्राय करायला हरकत नाही. ऑल इंडिया कोट्याचा आपण पाहूया. ऑल इंडिया कोटामध्ये भारत देशातील जे सर्व MBBSचे कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये 376 एवढे कॉलेजेस आहेत. ह्या वर्षी पुढे वाढून येतील, 400पर्यंत होतील. या कॉलेजेसचं काउन्सिलिंग करण्यासाठी जो कट ऑफ गेल्या वर्षीचा होता तो ओपन कॅटेगरीचा रँक जो होता तो 22,663 राऊंड 3चा कट ऑफ होता ओपन कॅटेगरीचा. OBCचा 22,784 राऊंड 3चा कट ऑफ होता. EWSचा 84,600 हे सॉरी 24,649 एवढा होता. मग आता ओपन, OBC आणि EWS या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामध्ये 15%मध्ये जर गव्हर्नमेंट कॉलेज मिळायचं असेल तर दरम्यान 30,000 एवढा रँक असणार तरी 35,000 असू द्या, 35,000पेक्षा कमी रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी ओपन, OBC आणि EWSमध्ये भाग घ्यायला हरकत नाही. त्याच्यापेक्षा वर कमी रँक असणाऱ्या, जास्त रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना काही उपयोग होणार नाही असं मला वाटतंय.
ऑल इंडिया काउन्सिलिंगमधला 15% गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये SC कॅटेगरीचा गेल्या वर्षीचा कट ऑफ 1,23,215 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज मिळालं होतं आणि यावर्षी 1.5 लाखापर्यंत रँक असेल तरीसुद्धा SC कॅटेगरीला मिळू शकेल. ST कॅटेगरीला 1,59,636 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालं होतं. यावर्षी मात्र तो 1,80,000 रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत ऑल इंडिया कोट्यामध्ये गव्हर्नमेंटचं ST कॅटेगरीला कॉलेज मिळू शकणार आहे. त्यानंतर AFMC arm forces medical college हे सुद्धा यामध्येच येतं. AFMCमध्ये गेल्या वर्षीचा 622 हा कट ऑफ बॉईजचा आहे, तो ह्यावर्षी 670च्या वरती मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांनी AFMCमध्ये ट्राय करायला हरकत नाही. आणि जी मुली आहेत त्यांचे 648 मार्कला कट ऑफ राहिलेला आहे. म्हणजे खरं तर तो कट ऑफ नाही आहे, म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस विद्यार्थी जास्त प्रमाणात 10 पट विद्यार्थी घेतात त्यावेळेसचा तो कट ऑफ आहे, त्यातले पण भरपूर म्हणजे तो कट ऑफ वेगळा असू शकतो. 680पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी AFMCची काउन्सिलिंग करायला हरकत नाही. BHU आणि AMU म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आणि अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी याची काउन्सिलिंग जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला 660पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये भाग घ्यायला हरकत नाही. SC कॅटेगरीसाठी मात्र दरम्यान 1.5 लाखाच्या आसपास, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा दरम्यान 1,60-70,000 असेल तरी तुम्ही त्यामध्ये भाग घेऊ शकता. AMU आणि BHU म्हणजे BHU म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आणि अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी. ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घेणाऱ्या एम्सच्या 22 युनिव्हर्सिटीज, जिपमरचे 2 युनिव्हर्सिटीज पॉंडिचेरी आणि कराईकाल. ऑल इंडिया कोट्यामध्ये 15% गव्हर्नमेंट कॉलेजेस, संपूर्ण 375 कॉलेजेसमधले MBBS seats, AFMCचं एक कॉलेज पुणे येथील, BHUचं एक कॉलेज आणि AMUचं एक कॉलेज. या सर्व काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जर आपल्याला भाग घ्यायचा असेल तर दरम्यान सर्वसाठी एक मी सांगेल की ज्यांचा रँक ओपन कॅटेगरीमध्ये 30 किंवा 35 हजाराच्या आत आहे अशा विद्यार्थ्यांनी भाग घ्यायला हरकत नाही. OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ही 35,000, 40,000, EWS 35-40 हजाराच्या आसपास. SC कॅटेगरीचा विद्यार्थ्यांना 1.5 लाखाच्या आसपास आणि ST कॅटेगरीच्या आसपास 1,70,000च्या आसपास असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ शकता. एकंदरीत ऑल इंडियाची काउन्सिलिंग कोणी करावी या संदर्भातला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या पेड सर्व्हिसेससुद्धा अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना त्या प्रोसेसमध्ये यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष आपल्या ग्रुपमध्ये आल्यानंतरच तुम्हाला आपली प्रोसेस किंवा काउन्सिलिंग प्रोसेस काय असते हे आपल्याला समजू शकतं. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्यामध्ये या सर्व कॅटेगरीमध्ये ओपन आणि EWSसाठी एंट्री करण्यासाठी म्हणजे फॉर्म भरण्यासाठी राऊंड 1, 2, 3 आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड या चारही राऊंडमध्ये आपल्याला 10,000 रुपये डिपॉझिट आणि 1,000 रुपये फीस भरून एंट्री करावी लागते. ह्या आजपर्यंत आज सांगितलेल्या सर्व इन्स्टिट्यूटचे चॉईस फिलिंग देण्यासाठी प्रत्येक राऊंडसाठी चॉईस फिलिंग आहे. पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे, तिथून पुढे मात्र upgradation up to third round, stray vacancy आणि थर्ड राऊंडच्या नंतर अपग्रेडेशन नाही. हा सर्व नियम तुम्हाला माहीत आहे. याचबरोबर ह्या ऑल इंडिया कोट्यामध्ये डीम्ड 51 किंवा 52 युनिव्हर्सिटीज आहेत भारत देशामध्ये. त्यामधील महाराष्ट्रामध्ये 13 आणि 12 जवळपास कर्नाटकमध्ये आहेत की जे आपल्याला अफोर्डेबल आहेत. त्याच्या संदर्भातला किती रँक्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये अप्लाय करायला पाहिजे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मांडू. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये AIIMS, JIPMER, all India quota, त्याचबरोबर FMC, BHU, AMU अशा या सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये सेंट्रल काउन्सिलिंग ऑल इंडिया कोट्याच्या MCC through 2024च्या neet counseling processमध्ये किती रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घ्यायला पाहिजे, हा इत्थंभूत लेखाजोखा जो आपण पाहिला आहे तो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय.